हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. भाद्रपद महिन्याला आता सुरुवात झाली आहे. आठ तारखेपासून पितृपक्ष सुरू होतो आहे. आपण सांसारिक माणसं आहोत, आपण संसार करत आहोत, तर त्यासाठी आपल्याला पितरांची सेवा करणं गरजेचं आहे. तर पितरांची आपल्याला पितृपक्षात म्हणजे या पंधरवाड्यात आपल्याला पितरांची कोणती सेवा करायची आहे, म्हणजे आपल्याला या पंधरा दिवसात कोणत्या गोष्टींचं कोणत्या गोष्टी आपल्याला वाचन करायचंय, म्हणजे काय पठण करायचंय, त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण सांसारिक माणसं आहोत, आपण अनेक अडचणींचा आपण सामना करत असतो. आता कोणाकोणाच्या घरी लग्न जमत नाही किंवा काही ना काही अडचणी येत असतात, पैशांचे प्रॉब्लेम असतात, म्हणजे काही ना काही अडचणीचा सामना आपल्याला करावा लागतो. यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते आणि त्यानंतर आपल्या गुरुची आपण सेवा करत असतो, म्हणजे आपल्या महाराजांची आपण सेवा करतो. परंतु एक गोष्ट राहते ती म्हणजे आपल्या पितरांची सेवा, तीच आपण करायला विसरतो. आणि मग काय होतं, पितृपक्ष लागला की आपण पितरांची सेवा करायला सुरुवात करतो. तर तसं न करता दररोज पितरांची सेवा व्हायलाच पाहिजे. पण आता हे धकाधकीचं आयुष्य आहे, म्हणजे एवढा वेळ कोणाचकडे नाही आहे, आता कोणालाच तेवढा वेळ मिळत नाही. म्हणून आपल्याला या पितृपक्षात आपल्या पितरांची सेवा करायची म्हणजे करायचीच आहे. सगळ्यात आधी जी सेवा येते ती म्हणजे पितरांची. तर आपल्याला जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची आहे, कारण आपण जर पितरांची सेवा नाही केली तर आपल्याला अनेक अडचणी दिसून येतात. आता बऱ्याच जणांच्या घरात बघा तुम्ही, नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करतो किंवा काही जण मंगळवारचा उपवास करतात कुलदेवीचा, तर बऱ्याच सेवा आपण करत असतो, कुंकुमार्चन करत असतो, तरी सुद्धा आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आपल्या गुरुची आपण सेवा करत आहोत, मग आपल्या मनात हा प्रश्न येतो की असं का माझे मुलं चिडचिड करतात, नवरा बायकोचं पटत नाही किंवा घरात कोणाचं लग्न जमत नाही, पैशांची अडचणी येतात, कर्ज घ्यावं लागतं सारखं, म्हणजे काही ना काही अडचणी आपल्याला दिसत असतात. या अडचणी का दिसतात? कारण आपण पितरांना विसरून जातो. म्हणजे सगळे आपल्या लक्षात असतात, आपले देव, आपला गुरु सगळ्यांचं लक्षात राहतं, म्हणजे देवांची पूजा आपण नित्यनियमाने करत असतो, परंतु पितरांनाच विसरून जातो. मग काय होतं, त्यांचं मन नाराज होतं. आपल्याला असं वाटतं की म्हणजे पितर होते जेव्हा म्हणजे आपले वाडवडील कोणी जातात तर आपण काय करतो, ते गेल्यानंतर त्यांचं श्राद्ध वगैरे सगळं काही होतं, सगळं विधी होऊन जातो आणि आपल्याला कसं वाटतं की झालं आता मी सगळं काही केलं माझ्या आईवडिलांचं, परंतु तसं होत नाही. ते गेल्यानंतर सुद्धा ते कायम आपल्यासोबत असतात, ते आपली वाट बघत असतात की आपण त्यांचं करावं. अमावस्येला सुद्धा त्यांचं करणं गरजेचं आहे. यावर मी व्हिडिओ सुद्धा केलेला आहे बरेच, की म्हणजे अमावस्येला आपल्याला पितरांची सेवा करायची असते. तर पितरांची सेवा आपल्याला पितृतर्पण करायचं असतं, पितरांचं तर्पण करायचं असतं आपल्याला. तर ते तर्पण कशा पद्धतीने करायचं म्हणजे विधिवत, त्यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, तर तो नक्की बघा. आता जर मी सांगितलं ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आता फक्त आपल्याला काय काय करायचंय, तर आपल्याला तर्पण करायचंय, म्हणजे पितरांना तर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर पंचमहायज्ञ करायचा आहे. तसं तर पंचमहायज्ञ दररोज म्हणजे नित्यनियमाने व्हायलाच पाहिजे प्रत्येक घरात. पंचमहायज्ञ नाही झाला त्यातला एक यज्ञ तरी व्हायला पाहिजे, म्हणजे म्हणजे आपल्याला पाच यज्ञ करायचे असतात. परंतु काय होतं, हेच होतं, आपल्याला वेळच मिळत. परंतु आपल्याला आता या पंधरवड्यात या पंधरा दिवसात पंचमहायज्ञ करायचा म्हणजे करायचाच आहे. आणि हा खास व्हिडिओ महिलांसाठी आहे आणि पुरुषांसाठी सुद्धा आहे. तर दोघांनी मिळून हा व्हिडिओ बघायचा आणि दोघांनी मिळूनच ही सेवा करायची आहे. तर पंचमहायज्ञ कशा पद्धतीने करायचा यावर आपल्या चॅनलवर मागच्या वर्षी व्हिडिओ आलेला आहे, परंतु मी आता पुन्हा नवीन व्हिडिओ करणार आहे. कारण आता कसं होतंय, आपले न्यू न्यू सबस्क्रायबर येत आहेत, तर त्यांना आता खाली एवढं कोणी जाऊन व्हिडिओ बघणार नाही, सगळ्यांना कंटाळा येतो आणि सापडणार नाही व्हिडिओ, मलाही तो सापडणार नाही आता. त्यामुळे मी आता नवीन व्हिडिओ करणार आहे. तर पंचमहायज्ञ इन डिटेलमध्ये कशा पद्धतीने करायचा त्यावर लवकरच व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा. तर पंचमहायज्ञ करायचा आहे, तर्पण करायचं आहे पितरांना. आता आता आपल्याला काय करायचं आहे, आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे की आपल्याला पितरांचं की आपल्याला पितरांची पंधरा दिवसात काय सेवा करायची आहे. म्हणजे या दोन गोष्टी वेगळ्या आहेत आणि एक सेवा जी तुम्हाला नित्यनियमाने करायची म्हणजे करायचीच आहे, त्याबद्दल मी तुम्हाला आता माहिती देते. ते म्हणजे पितृसूक्त आणि पितृस्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. तर पितृसूक्ताचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे आणि पितृस्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. तर आता हे पठण करत असताना मी सगळ्यात आधी सांगते की म्हणजे हे पठण करत असताना घरातला जो कर्ता पुरुष असतो त्यांनी करायचंय. म्हणजे मी माझ्या दादांना रिक्वेस्ट करते, तुम्हाला सांगते की तुम्ही हे करायचं आहे. ठीक आहे, घरात महिला सगळं करत असतात, पुरुषांना एवढा वेळ नसतो देवांची सेवा करायला, परंतु आवर्जून आवर्जून मी तुम्हाला सांगेन की हे जे पठण करायला मी सांगितलेलं आहे ते तुम्हालाच करायचं आहे. कशा पद्धतीने करायचं ते मी पुढे तुम्हाला सांगते. आता पितृसूक्ताचं पठण करत असताना कशा पद्धतीने करायचं, तुम्हाला सकाळी आधी उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आणि त्यानंतर देवांची पूजा करायची नाही, म्हणजे देवपूजा करायची नाही. जसं मी आधीच सांगितलं की देवांच्या आधी कोण येतं, आपले pitrudev येतात. तर पितरांची सेवा आधी करायची, देवपूजा नंतर करायची. तर महिलांनी थोडंसं थांबून घ्यायचं, तुम्ही पूजा करत असणार तर पुरुषांना आधी तुम्ही पितरांची सेवा करू द्या. तर काय करायचं, दक्षिणेकडे तोंड करायचं आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. आसन घेताना देवांचं आसन घ्यायचं नाही, पितरांचं वेगळं आसन ठेवायचं. वाटल्यास तुम्ही पहिल्यांदा जर करत असणार एक आसन नवीन आणून घ्या किंवा एखादा कापड आणला कॉटनचं तरी सुद्धा चालेल, त्यावर बसा. आणि दरवर्षी तुम्हाला पितरांसाठी तेच आसन घ्यायचं आहे. म्हणजे अमावस्याला तुम्ही करणार किंवा पितृपक्षात तुम्ही पितरांची सेवा करणार, त्यावेळेला तुम्हाला तेच आसन घ्यायचं आहे. म्हणजे पितरांचं आसन वेगळं ठेवायचं, जसं आपलं देवांचं आसन वेगळं असतं तशाच पद्धतीने. तर दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून बसलं त्यानंतर तुम्हाला हात जोडायचा आहे. म्हणजे असं समजायचं की आपले जे पूर्वज गेलेले आहेत ते आपल्या समोर उभे आहेत, त्यांचं स्मरण करायचं आहे, त्यांना समोर डोळ्यांसमोर तुम्हाला आणायचं आहे. आता तुमचे काका असतील किंवा तुमचे काकू असेल, आई वडील कोणीतरी असतील की किंवा तुमचे आजी आजोबा असतील, ते गेले असतील, त्यांचं स्मरण करा, त्यांना तुम्ही डोळ्यासमोर आणा. आणि त्यानंतर पितृसूक्त हे बघा, हे आहे पितृसूक्त. ओव्या आहेत एक दोन तीन चार. पहिली ओवी पठण करायची. पहिली ओवी पठण झाल्यानंतर तुम्हाला दोन ते पंधरा ओव्यांपर्यंत काय करायचं आहे, एक तुम्हाला हवन पात्र येतं बघा, आपल्या दिंडोरीला ते मिळून जाईल किंवा तुम्ही कुठेही म्हणजे भांड्याच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल, असं चौकोनी येतं ते, तर ते तुम्हाला आणायचं आहे. किंवा तुमच्याकडे नसेल ते तर एखादं मातीचं तुमच्याकडे भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे तवा असेल लोखंडी तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर त्यात तुम्हाला थोडीशी गौरी येते बघा, गाईची गौरी तुम्हाला रेडीमेड मिळून जाईल, तर ती गौरी तुम्हाला छोटीशी ठेवायची आहे आणि त्यात तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत आणि शुद्ध गाईचं तूप, तूप घेताना शुद्ध गाईचं तूपच घ्यायचं आहे, थोडासा खर्च करा आणि थोडंसं तूप घालायचं आणि तुम्हाला हवन करायचं आहे त्याचं छानपैकी त्याला मिक्स करायचं आणि दोन ते पंधरा ओव्यांपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. आता पठण करत असताना कशा पद्धतीने करायचं, आता दुसरी ओवी झाली तर आपण बघा कुठलंही म्हणजे आपण पूजेच्या वेळेला जेव्हा हवन करतो तर त्यावेळेला आपण काय म्हणतो, स्वाहा. तर स्वाहा न म्हणता आपल्याला स्वधा म्हणायचं आहे. म्हणजे एक ओवी झाली स्वधा म्हणायचं, दुसरी ओवी झाली स्वधा म्हणायचं. आता जेव्हा आपण हवन करतो तर त्यावेळेला तीळ उडतात. आता तुम्ही जर पहिल्यांदा करणार तुम्हाला माहिती नसेल तर त्यावेळेला काय करायचं, तीळ पायदळी येऊ द्यायचं नाही, त्यावर पाय ठेवायचं नाही, थोडे बाजूला करायचे ते. त्यासाठी मी तुम्हाला सांगते, असं घेताना तुम्ही ना भांडं असं खोल घ्या, पसरट भांडं घेऊ नका, नाहीतर मग ते तीळ सगळीकडे उडतात. आता दोन ते पंधरा ओव्यांपर्यंत तुम्हाला हवन करायचं आहे. सोळा ते अठरा ओव्यांपर्यंत काय करायचं, फक्त हात जोडायचा आपल्या पितरांना, पितरांचं स्मरण करायचं आणि त्यांना समोर आणायचं डोळ्यांसमोर आणि हात जोडायचा आहे आणि हात जोडत तुम्हाला ते म्हणायचं आहे. आता हे तुमचं हवन झालं, त्यानंतर त्याला गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर तुम्हाला ते सगळं कचरापेटीत तुम्हाला ते टाकायचं आहे. आधी एका कॅरी बॅगमध्ये ते भरा आणि त्यानंतर तुम्हाला कचरापेटीत ते टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि हे तुमचं झाल्यानंतर तुम्हाला हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत. हात पाय स्वच्छ धुतल्यानंतर देवपूजा करायची आहे. आता हवन जर पुरुष करणार असतील तर देवपूजा महिला करू शकतील, किंवा आता पुरुषांना वेळ नसेल, सकाळी तुम्हाला ऑफिसला जायची घाई असेल तर महिला सुद्धा करू शकतात. महिला जर महिलांनी जर केलं तर त्यानंतर महिला पूजा करू शकतात. म्हणजे देवपूजा कोणी म्हणजे ज्याने पितरांची सेवा केली तोच देवपूजा करेल असं काही नाही. म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसं करा. मी फक्त काय सांगते तुम्हाला की म्हणजे जेव्हा तुम्ही पितरांची सेवा करणार तर पितरांची सेवा मोस्टली पुरुषांनीच करायला पाहिजे, कारण ते त्यांचे पूर्वज असतात, महिलांचे नाही. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही म्हणजे तुम्हीच करा. मी माझ्या दादांना रिक्वेस्ट करते की तुम्हीच हे हवन करा. बघा हे करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. महिला म्हणजे घरासाठी सगळं काही करत असतात. आणि जे मी आता सांगितलं तुम्हाला की पंचमहायज्ञ करायचा आहे तो खास करून महिलांना करायचा आहे. घरात महिला नसेल तर पुरुषही करू शकतात, परंतु जास्तीत जास्त महिलांनाच करावं लागतं, कारण प्रत्येक घरात महिलांना सगळं करावं लागतं, पुरुषांना एवढा वेळ नसतो. तर पंचमहायज्ञ आणि तर्पण कशा पद्धतीने करायचं यावर लवकरच आपल्या चॅनल व्हिडिओ येणार आहे, तर तो सर्वांनी नक्की बघा. तू महिला जर करणार असतील तर महिलांनी चार दिवस स्किप करायचे. आणि मी तर म्हणजे एकदम साधं सोपं सांगेल की जर पुरुषांना अजिबात वेळच नसेल की आम्हाला सकाळी म्हणजे हे आम्ही पितृसूक्त आणि पितृस्तोत्र पठण करू शकत नाही किंवा हवन सुद्धा करू शकत नाही, तर कमीत कमी म्हणजे महिलांचे चार दिवस पिरियडचे जातील तर चार दिवस तुम्ही सांभाळून घ्या, तुम्ही पितरांची सेवा करा. म्हणजे अशा पद्धतीने पंधरा दिवस तुमची पितरांची सेवा होणार आहे. आणि हवन करणं शक्य नाही झालं तुम्हाला तर तुम्ही फक्त पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. जास्तीत जास्त प्रयत्न हवनाचा करा, नसेल शक्य तर फक्त पठण करा. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायचीच आहे. तुम्ही करून बघा, इतकी सुंदर आणि इतके दिव्य अनुभव आहेत या सेवेचे. म्हणजे ही सेवा मला सुद्धा माहिती नव्हती, मी पितरांची कधी सेवा करत नव्हते, अमावस्याला करत नव्हते, पितृपक्ष सुद्धा अशा पद्धतीने करत नव्हती. पण जेव्हापासून मी केंद्रात जायला लागले, केंद्रातून मला इतकी माहिती झालेली आहे. आणि नित्यसेवा मी सगळ्यांना सांगत असते की हा ग्रंथ म्हणजे हा ग्रंथ आपल्या घरात जर असेल ना तर तुम्ही बघा, म्हणजे हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरात असायला हवा. आपण स्वामी भक्त आहोत, तर तुम्ही हा ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आत्ता जाणार. मी हा व्हिडिओ का लवकर करते आहे यासाठीच करते आहे, तुम्ही लवकरात लवकर हा ग्रंथ आणा, कारण हा ग्रंथ आहे ना लवकर मिळत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर जवळपासच्या तुम्ही केंद्रातून हा ग्रंथ घेऊन या आणि बघा, तुम्ही इतक्या सुंदर सेवा दिलेल्या आहेत. त्यात मी प्रत्येक वेळा सांगत असेल नित्यसेवाचा ग्रंथ आणा, प्रत्येकाच्या घरात तो हवा. आणि त्यात इतक्या छान सेवा दिल्या, तुम्हाला माझे व्हिडिओ सुद्धा बघायची गरज पडणार नाही, इतक्या छान सेवा दिलेल्या. तर या सेवा म्हणजे हे, हे हा ग्रंथ तुम्ही आणा आणि या सेवा नक्की करा, मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. तर ही पितरांची पितृपक्षात पंधरा दिवस सेवा नक्की करा आणि याचे तुम्हाला काय अनुभव येतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही सांगणारच, कारण याचे अनुभव मी स्वतः म्हणजे घेतलेले आहेत. मी स्वतः ज्या सेवा करते त्याच मी तुम्हाला देत असते आणि माझा असा अट्टहास असतो की तुम्ही त्या सेवा कराव्या, कारण आपल्याला या सेवा करणं म्हणजे करणंच आहे आणि करावीच लागणार आहे. देवांची सेवा करायची, आपल्या कुलदेवीची सेवा करायची, आपल्या गुरूंची सेवा करायची, तर आपल्याला आपल्या पितरांची सेवा करावीच लागणार आहे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.